राजगुरुनगर, तालुका खेड येथील प्राध्यापकानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना सव्वीस डिसेंबरला उघडकीस आली. भानुदास मोतीलाल परदेशी, वयवर्ष बावन्न, राहणार मोशी शिवालय अपार्टमेंट, इंद्रायणी कॉलनी, तालुका हवेली असं आत्महत्या केलेल्या प्राध्यापकाचं नाव असून ते गेली बावीस वर्षापासून राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात जीवशास्त्र हा विषय शिकवत होते. समजलेल्या माहितीनुसार प्राध्यापक भानुदास परदेशी हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातून बुधवार दिनांक चोवीस डिसेंबरला दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्याची दुचाकी घेऊन बेपत्ता झाले होते. बेपत्ता झाल्यानंतर त्यांचा शोध सुरू करण्यात आला होता. दिनांक पंचवीस डिसेंबरला रात्री आठ वाजेच्या सुमारास खेडच्या पश्चिम भागातील मंदोशी येथील भैरवनाथ मंदिराशेजारी परदेशी यांची हिरो होंडा वाईन काळी गाडी तसेच मंदिराशेजारील असलेल्या विहिरीच्या कडेला काळी बॅग, चपला मिळून आल्या. खेड पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं शोध घेतल्यानंतर रात्री दोन वाजता विहिरीत प्राध्यापक परदेशी यांचा मृत्यू मृतदेह मिळून आला. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झाले नसून याबाबत अधिक चौकशी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.